लागल लढाई सहो तयार, चल हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, फासे हे उलटतील, लढत रहा सैनिका
आहे, उद्वेग आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच हा महाराष्ट्राने निश्चय केलेला आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्याकडनं स्वराज्य कसं राखायचं हे महाराष्ट्राने पाहिलं. त्यांच्याही वर दबाव आणला होता, दडपण आणलं होतं. म्हणजे जसं आता पक्षांतर करायला लावतायत, पक्षात ये नाही तर जेलमध्ये जा, त्यांच्यासमोर तर जीवन मरणाचा प्रश्न होता. पण तरीसुद्धा काय त्यांचं वर्णन करावं, तरीसुद्धा अत्याचाराला न घाबरता, न डगमगता, प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी औरंगजेबासमोर झुकणार नाही. आणि त्यांनी तसं करून दाखवलं. हे आत्ताचे जे काही नेबळट लोक फिरतायत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याचा अधिकारच नाहीये. गेले दहा वर्ष आपण पाहतोय, काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की तुम्हाला आत्ताच कसं कळलं, दहा वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर होतात, पण त्या दहा वर्षातले गेली पाच वर्ष आम्ही नव्हतो. दहा वर्षामध्ये कोणी कोणाच्या पाठीत वार केला हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहात. आणि आम्हाला एक तेव्हा एक अशी आशा होती, शिवसेनेला आशा होती की मोदी काहीतरी करून दाखवतील. आणि मग एक एक त्यांच्या, जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत, किती इंजिन लागतायत त्यांची, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, नुसती इंजिना बघून इंजिन लागतायत, डबे जोडतायत, डबे कमी पडतायत, पण इंजिन पुढेच सरकत नाही. दहा वर्ष नुसतं थापा टाकतंय थापांच्या, म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे. तुम्ही किती डबे लावा, किती इंजिन लावा, आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय. आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय. आता गो बॅक.
कालच या मतदारसंघात म्हणजे मला काय काय वेळेला दया येते, कीव येते की किती वेळा बोलायचं या लोकांना, तरी सुधरतच नाही. मागे सुद्धा पालघरमध्ये आलो होतो, कुठे आपली सभा होती? हा, बोईसर. हेच काल आले होते ना भाकड जनता पक्षाचे नेते बेअकली, तेच परत आले होते. मी बेअकली एवढ्यासाठी म्हणालो कारण मी माझ्या सभेत बोललो होतो की यापुढे जो शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे. त्याच्यामुळे काल ते बोलले म्हणजे ते बेअकली आहेत. आणि ज्याला अक्कल असते त्याला एकदा सांगितलेलं कळतं, यांना कळतच नाही म्हणून हे बेअकली आहेत. मला काय काय प्रश्न विचारून गेले की उद्धव ठाकरे याच्यावरती बोलावं, उद्धव ठाकरे त्याच्यावरती बोलावं. मी अमित शहाना सांगतोय, जे बोईसरच्या सभेत बोललो होतो तेच परत सांगतोय की तुम्हाला जरा जरी अक्कल असेल तर माझ्याबरोबर व्यासपीठावरती या आणि कुठे म्हणाल तिकडे तुमच्याबरोबर मी चर्चा करायला तयार आहे. तुम्ही वाटेल ते प्रश्न विचारा, मी बोलायला तयार आहे, पण मी जे प्रश्न विचारेन त्याच्यावरती तुम्ही बोला. मध्ये त्यांनी मला प्रश्न विचारला होता की उद्धव ठाकरे राम मंदिरात गेले नाही, त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला. अहो अमित शहाजी, तुम्ही मुहूर्त काढणारे कधीपासून झालात? तुम्ही सांगाल तो मुहूर्त मी मानाल, मी काय तुमचा अंधभक्त नाहीये. तुमची पालखी उचलायला मी काय अंधभक्त नाहीये. मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर अयोध्येला जाऊन राम मंदिराचं, रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि मला तुम्ही प्रश्न विचारता राम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे अजून का गेले नाहीत, त्या सोहळ्याला का आले नाहीत? मी कुठे होतो आपण सगळ्यांनी बघितले, काळाराम मंदिरात गेलो होतो. पण अमित शहाजी, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, त्यावेळेला तुम्ही सगळी भाऊ गर्दी अशी जमवली होती, सगळे बॉलिवूडचे कलाकार होते, त्याच्यामध्ये काही तुमचे आता नवी सोबती भ्रष्टाचारी ते पण होते. माझ्या देशाची अस्मिता असं ते तुम्ही मोठं मंदिर उभं केलं, तुम्ही नाही केलं, कोर्टाच्या निकालाने ते झालं, पण श्रेय तुम्ही उपटायला गेलात. मग देशाच्या अस्मितेचा प्रश्न असणाऱ्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेला माझ्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूताई का नव्हत्या, ह्याचं उत्तर तुम्ही द्या. का मुर्मूबाईंना त्या आपल्या महामहिम राष्ट्रपतींना तुम्ही गाभाऱ्यामध्ये का घेऊन गेला नाहीत, आदिवासी आहेत म्हणून? आणि याच तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधारी मानसिकतेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता. त्याच काळाराम मंदिरात तुम्ही तिथे जेव्हा तुमच्यावरती कॅमेरा ठेवून, म्हणजे मोदीजींवरती कॅमेरा ठेवून राम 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 करत बसला होता, तेव्हा मी त्या काळाराम मंदिरात गेलो होतो. हे काय तुम्हाला माहिती नाही? ठीक आहे, मला जास्त काय त्यांच्यावरती बोलण्यासारखं आहे असं काय वाटत नाही, पण मोदी आणि शहा दोघांनाही मला सांगायचं आहे की तुम्ही देशभर फिरता आहात, महाराष्ट्रामध्ये फिरता आहात, तुम्हाला जरा जरी काही संवेदना आहेत का? कारण तुम्ही आता जे काय मतांची भीक मागत सगळीकडे फिरताय, तुमच्या दिमतीला सगळं काही आहे. जनतेच्या पैशातून सगळ्या ज्या काही सोयी सुविधा आहेत, हेलिकॉप्टर्स आहेत, सगळ्या तुमच्या बुलेट प्रूफ गाड्या, जॅमर, जिथे जिथे मोदी जातात तिकडे एअरफील्ड बंद करून टाकतात. सर्वसामान्य माणसांना जाता येता येत नाही तिकडे. जिथे सभा असते तिथे पूर्ण, म्हणजे पुण्यात सभा झाली, जणू काही लष्कराची छावणी असावी अशा पद्धतीने बंदोबस्त लावला होता. आणि असं सगळं छान शोकी करून तुम्ही मतांची भीक मागता आणि ज्यांच्याकडे भीक मागता तुम्ही त्यांचा कधी विचार केला? आता तुम्ही तुमचे जे काही जोडे झिजतच नाही म्हणा, पण जेव्हा माझा शिकलेला तरुण किंवा तरुणी रोजगारासाठी सगळीकडे दारोदारी फिरत असतो, कोण घेत नाही त्याला. मग तुम्ही मत मागितल्यानंतर आम्ही तुम्हाला मत देतो, दोन कोटी रोजगार तुम्ही देशाला देणार होतात, मग तीच माणसं तुमच्या त्या त्या भूलथापांना भुलून त्यांनी तुम्हाला मतदान केलं होतं. आणि मग ते दारोदारी जेव्हा वणवण फिरतायत त्यांची काय हालत होत असेल? त्यांच्या दिमतीला पोलीस, सैन्य, एअरफोर्सची विमानं नाहीयेत, गाड्या नाहीयेत. घरी गेल्यानंतर आई वडील विचारतात, काय रे नोकरी मिळाली का? नोकरी मिळत नाहीये. स्वतःचं घर कसं चालवायचं, वय निघून चाललंय. दहा वर्ष गेली तुमच्या नादी लागून. म्हणजे त्यावेळेला जे पंचवीस वर्षाची मुलं होती ती आज पस्तीस वर्षाची झाली, तरी त्यांना नोकरी नाहीये. आणि तुमची एक टर्म झाली, दुसरी टर्म झाली, तिसरी टर्म झाली, किती वेळा तुम्हाला एक्सटेन्शन द्यायचं? एक तर तुम्ही कायमस्वरूपी रोजगार आणतच नाही आहात, कॉन्ट्रॅक्ट लेबर, सगळे कायदे त्याला काळे कायदे म्हणावे का लागतात हा प्रश्न तुम्ही विचारा ना स्वतःला. म्हणजे सगळ्यांना बाकीच्यांसाठी कॉन्ट्रॅक्ट लेबर, अग्निवीर चार वर्षासाठी, म्हणजे त्याला चार वर्ष झाल्यानंतर तो किती उत्तम काम करणार असू दे, पण त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, तू जा, तुझी गरज नाही. हे कंत्राटी पद्धतीने संपूर्ण देशभर तुम्ही कामगार उपलब्ध करताय, ज्याच्या भविष्याचा काही तो वेधच घेऊ शकत नाही. मग तुमचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट आता रद्द का करू नये हा जनतेने प्रश्न तुम्हाला विचारला तर उत्तर काय तुमच्याकडे?
तुमची सुद्धा पाच वर्ष झाली, पाच वर्ष, पाच वर्षानंतर एक्सटेन्शन, त्याच्यानंतर पुन्हा एक्सटेन्शन, किती? आणि माझ्यावरती तुम्ही टीका करता, पवार साहेबांवरती करता. मी म्हणे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय म्हणून मी निवडणूक लढवत आहे, पवार साहेबांना सुप्रियाला करायचंय. अहो ठीक आहे, आम्ही आमच्या मुलांसाठी करतो, पण तुम्ही स्वतः नवरदेव बनून तिकडे ब-, बोलावती उभा किती वेळा राहणार तुम्ही? एकदा झालं, दोनदा झालं, तुमची हौसच भागत नाही. पुन्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. अरे घरी जा रे, आता खूप झालं, घरी जा आता. म्हणजे स्वतः स्वतःसाठी र-, लढतायत, त्यांना लाज नाही वाटत. म्हणजे स्वतः पहिलं मोदीजी तुम्ही घराणेशाहीवरती आरोप करता, मग पहिले तुम्ही खुर्ची सोडा ना, सोडा खुर्ची, नाही होणार मी पंतप्रधान, सांगा देशाला जर हिंमत असेल तर. होत तर नाहीच आहात तुम्ही, ते तर देशाने ठरवलंय. आणि आज त्यांनी जाऊन निवडणूक अर्ज भरला.